जय शिवराय शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांच्या मनामध्ये आता अनेक प्रश्न पडलेले आहेत की राज्यामध्ये आता मुसळधार पाऊस केव्हा होणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार. तर Panjabrav dakh साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार जाणून घेऊया की आता राज्यामध्ये मुसळधार पाऊस केव्हा होणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार. तर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये सध्या बहुतांश भागांमध्ये म्हणजेच उत्तर महाराष्ट्रापासून तर मराठवाडा, पश्चिम, मध्य आणि पूर्व विदर्भ, त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा पावसाची बराच काळ आता उघडीप राहणार असून काही ठिकाणी हलकासा पाऊस पडेल अशी एक शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली तसेच सातारा व पुणे जिल्ह्यातील काही भागात सतत पाऊस झाला असून या भागात या आठवड्यात बराच काळ उघडीप राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये काही ठिकाणी अल्पसा पाऊस होईल अशी शक्यताही वर्तवण्यात आली. त्यामुळे आता या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना नक्कीच प्रश्न पडला असेल की नेमके आता मुसळधार पाऊस केव्हा आणि केव्हा सुरू होईल. तर मित्रांनो, याबाबत हवामान विभागाने असे सांगितलं आहे की ज्या ठिकाणी अपेक्षित पाऊस हा झालेला नाही त्या भागात जुलै महिन्याच्या शेवटी व ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात पावसाचा जोर वाढेल. या सर्व पार्श्वभूमीवर प्रसिद्ध हवामान अभ्यासक Panjabrav dakh यांनी देखील हवामान अंदाज वर्तवला असून तो देखील शेतकऱ्यांसाठी तितकाच फायदेशीर असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता Panjabrav dakh साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार 13 ते 15 जुलै दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. यामध्ये लातूर असेल, सोलापूर असेल, बीड असेल, अहिल्यानगर, जालना तसेच परभणी, छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. परंतु या कालावधीत होणारा पाऊस हा सर्वदूर पडणार नाही. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याच्या पट्ट्यांमध्ये येणारे 2 ते 3 दिवस चांगला पाऊस पडणार, परंतु राज्यामध्ये सर्वदूर तरी सध्या पाऊस होणार नसल्याचे त्यांनी खास करून स्पष्ट केले. म्हणजे सांगायचे तात्पर्य असे की ज्या ठिकाणी पाऊस पडेल त्या ठिकाणी अर्धा ते 1 तास इतकाच पडेल व तो देखील सर्वदूर पडणार नाही व हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील असंही त्यांनी सांगितलं आहे. तसेच मित्रांनो, आता शेतकऱ्यांना सल्ला देताना त्यांनी असं म्हटलं आहे की 4-5 दिवस हातात असल्यामुळे शेतीची जी काही कामे राहिलेली असतील ती कामे करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण नंतर हवामानात बदल होऊन आंध्र प्रदेश तसेच कर्नाटक या भागांमध्ये अद्यापर्यंत चांगला पाऊस झालेला नसल्यामुळे आता त्या ठिकाणी पाऊस सक्रिय होणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
शेतकरी मित्रांनो, आता या भागात 17 तारखेनंतर पाऊस सक्रिय होईल व त्यानंतर 18 जुलै ते 20 जुलै दरम्यान राज्यातील ज्या भागात पाऊस पडलेला नाही त्या सर्व भागात पाऊस पडेल. त्यामध्ये महाराष्ट्रातील लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, अहिल्यानगर, आष्टी तसेच पाटोदा या भागामध्ये 18 जुलैनंतर दक्षिणेकडचा पाऊस हा सक्रिय झाल्यामुळे जोरदार पाऊस हजेरी लावेल असंही त्यांनी म्हटलं आहे. यावरून मित्रांनो, आपल्याला असं दिसून येतं की तुर्तास राज्यात मुसळधार पावसाची शक्यता नसल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची कामे करण्यासाठी नक्कीच वेळ मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या सर्वजण पावसाची आतुरतेने वाट पाहत.